दिवाळीच्या सुट्टीत नांदेडला आले असताना आम्ही इकडे आईच्या नातेवाईकांकडे भेटण्यासाठी आज जाणार आहोत. आणि आज इथे जे आलेलो आहोत ते राहेरचे दत्तात्रय मंदिरसाठी. आणि राहेरचे दत्तात्रय मंदिर अगदी नदीच्या काठीवर वसलेले आहे. आणि ही जे नदीचे पात्र दिसत आहे ना, ते भरपूर मोठं आहे आणि या काठावरच मंदिर आहे. देवेश आणि प्रज्ञेशला पहिल्यांदाच नदीच्या जवळ इतक्या बघितलं. नदीचे पात्र बघत शांत बसावेसे वाटत आहे, म्हणून मुलांना थांबवलं इथे. मस्त 10-15 मिनिटं बसू देत, चला विचार केला की बसू द्यावं. नदीचे पात्र बघत मुले बसली आणि त्यांना मस्त वाटत होतं, इथून उठावंच वाटत नव्हतं. परंतु आम्हाला खूप जणांना आज भेटायचं होतं. आईच्या वयोवृद्ध मावशीला भेटायला जायचं माझ्या आजीची मोठी बहीण.
ही आहे
100 वर्ष पूर्ण झालेत आजीला आणि पहिल्यांदाच मी देवेशला आणि प्रज्ञेशला यांना भेटायला घेऊन आलेले आहे.
सुशीलाबाई वय. हा.
फोटो काढून घेतली तुझं.
तूच वयस या.
मावशी होय म्हणाली.
अरे आता काढायली मम्मी.
बघितली ना मज्जा काय झाली. मी कॅमेरा सुरू केला आणि आजीला सेल्फीमध्ये तिचा फोटो दिसत होता, तर आजीला वाटलं की ही कोण आहे. मग तिला मी सांगितलं की ही तू आहेस, तेव्हा तिला असं वाटलं की माझा कधी फोटो काढला. तिला हे काहीही यातलं कळत नाही की आता कॅमेरा सुरू आहे, त्याच्यात मी दिसत आहे. 100 वर्ष होऊन गेली, यांना काय माहिती तेव्हाचं. परंतु आज देखील आजी खूप खूप खुश असती आणि प्रसन्न असती. तिला भेटून आज आम्हाला खरंच खूप आनंद झालाय. सगळ्यांना असे प्रेमाने लाड करत होती आणि आशीर्वाद देत होती. आजींना भेटून खूप वर्ष झाली होती, त्यामुळे आज आवर्जून वेळ काढून आम्ही आजीला भेटायला आलो आणि खरंच तिला पण छान वाटलं आणि आम्हाला पण खूप छान वाटलं.
100 ना 100.
देवेश मायच्या अगदी जवळ बसून सगळी विचारपूस करत होता. देवेशला विचारत होता की आजी तुला किती लेकरं आहेत, आता कुठे आहेत. त्यांना पहिल्यांदाच आज आजीला भेटला आणि खूप खुश झाला आणि आजी देखील खुश झाली नाताच्या मुलाला बघून आणि म्हणत होती की अरे बापरे, देवेश तर खूपच गोड आहे आणि शांत आहे, आजीला तर माहितीच नाही हा काय भयंकर प्रकार आहे तो देवेश. परंतु देवेश आजीला आतुरतेने जवळ बसून छान बोलत होता, तर आजीलाही छान वाटत होतं.
तुझी मीरा मावशी कशी आहे तशी आईची मावशी होती.
आपण आम्ही जे इथं काय गेलतो ते कोण?
ती पण बहीण, ती मावशीच होती.
मावशी होती तुझ्या.
हा?
आजीचा निरोप घेऊन आम्ही आलोत आता आईच्या गुरुआईकडं आणि यांना भेटून आम्हाला आता जायचे आजुळी मामाच्या गावी.
आता गावाकडे गेले ते, बाहेर गेले का पुन्हा येतो मी फोन लावून येतो.
आम्ही अचानकच न सांगता आल्यामुळे आई खूप गोंधळल्या. आईंना वाटत होतं की काहीच तयारी नाही, लेकरांसाठी काहीच घेऊन नाही ठेवलं, कसं असं, म्हणून ती थोडी काळजी करत होती. परंतु तिच्या मनामध्ये आनंदही होत होता की लेकरं आपल्याला दिवाळी सणानिमित्त भेटायला तरी आली. ह्या दोघी मायलेकी, खरंच पहिलेचं नातं मायलेकींसारखंच होतं. हे आहेत नात्याने गुरुआई आणि शिष्या, परंतु त्यांचं नातं एक मायलेकींसारखंच आहे.
परमपूज्य तपस्विनी कोंडाई अमृतबाबा खामलेकर.
तेव्हा केली बी जास्त झाली होती तेव्हा काढल्यात नाही लोकांना बहुतेक आसन केलं इथं इतकं उंच आणि त्याच्यावर मला बसून आसन केलं, बहुतेक घातले तेव्हा ते जास्त झाले आणि ते
बीपी नाही, डीपी डीपी बीपी नाही, डीपी.
मग कसं काय निघाले? मला आता पोरगा कवा मला पाणी पिऊ दे मला. रस्त माझ्या लक्ष्मीबाई. पाणी पिऊ दे मला. चांगलं चांगलं. देवापाशी काढायचं.
आपण बघतोय ना, ही आहे माझ्या आईची गुरु आई. त्यांचं नाव आहे कोंडा आई, साध्वी कोंडा आई. आणि त्यांचं हे दत्तात्रयाचं मंदिर आहे, अंगण आहे, त्यांचा पूर्ण हा परिसर आहे.
मला देवाचा एक
काय म्हणालो? हा, ते म्हणलेलं ऐकायचं त्यांनी. हा, गोंधळ करायचं नाही, घरी त्रास द्यायचा नाही, शांत राहायचं, चिडचिड करायचं नाही. हा, मावशी भाऊ. साहेबांचा.
अच्छा.
काय नाही, बोललो मी, एक सिक्युरिटी आहे, उद्या प्रयत्न करतो. नाही, खूप झाले मग त्याला केक ट्रेडिंग करू आता. 11 तारखेला एक ट्रेडिंग आहे. आलंय, सेकंड ट्रेडिंग आलंय. हा, आलंय ना.
आहे.
ऑर्डर नाही, ऑर्डर
लावू का तिकडचं? तिकडचं लावू?
कृष्ण महाराज की जय.
की जय.
श्री दत्त प्रभू की जय.
अरे फोडायचं नाही रे बाबा.
आईच्या हातात ते बरोबर ठेवतात.
तिथं नारळ आहे का? चांगलं आहे. खुर्ची खाली आहे. काय ना.
देवाच्या पूजेसाठी आईच्या अंगणामध्ये झाड आहे फुलांचं, ताजे ताजे इथले फुले मीराताई घेत आहे आणि आम्ही आता देवाला वाहणार आहोत.
म्हणजे त्याला यश मिळते म्हणालो.
मला कलेक्टरच बनायचं.
कलेक्टरला बोलतो.
काय म्हणते की?
या. हात धरा रे, हात लावा.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
पोळं काढा, पोळं पोळं पोळं.
हे आईला.
स्वयं कृष्णार्पण. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
नाही नाही.
नाही नाही, राहू दे.
नवीन कपडा. हा.
दिवा आहे.
मामा माझ्या मुकुंदाचं प्रकारचं वस्त्र घे दिपाळीचं. मामा ना आता काय आज तुझे कपडे टाकला अशा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
साडी तुटतो एक देवाला माझी देते दे हो.
माझ्या नावाचा चांगला का दोघं भाव जाव उभं कर, दोन्ही कर, त्यांचा अधिकार, माझा काढ नको.
आहे की कोणाचं?
या.
आहे की?
हा.
कोण?
कोण?
कुठं आहे?
सोड बाय.
तिला भेटून झाले की? तिला भेटून झाले की? आज भेटून आले. चालेल. कुठं? आणतो का? आणतो का? पैसे नाही तुला वाटत भेटलो तुमच्या गावात.
त्या साडी कधी होती दस्ती टोपी?
कुठं होती?
थांब, हात लाव, हात लाव, हात धर, हात धर, दोन्ही हात, दोन्ही हात. हं.
पोरायला काही नाही, पोरायला काही नाही.
अरे बरं नाही म्हणा, काय लोक येऊन बसतात, गाडी चालवायचं करायचं.
असं करू नये, असं करू नये.
म्हणजे ग्रामीण याला जाऊन सुद्धा.
असं कसं करतात? ऐका.
बोल बोल.
हॅलो माय सुनबाई, आता काय बोलता? तुम्हाला सोनं झालंय, मला सोनं आहे कवा बघाव की वाटलं रे मला. आता कवा येता? किती झालं, 6 महिने झालं मुलगा होऊन, कवा येता आता? आणि काय झालं मग येता येता? बरं बरं, तुमच्या म्हणजे आहे की मुलगा? हा बरं.
दाखवतेस का? व्हिडिओ कॉल करू?
आणि यायचं आहे म्हणता ना, 4 जण फोन करायचा मला. हा नाही तर सासूबाई असं का म्हणाले म्हणून नको, मी शिव्या देतो बघ. मी तुझ्या रागवतो आधी, मी सरळ सांगायला. हा आधी मला फोन करा, माझी इच्छा आहे तर माय.
हा हा, व्हिडिओ कॉल करू काय?
कंधारला गेलो.
तिथून लावलं होतं तुझा मोबाईल, तिकडं आजा आपल्या महेशाची आजी, तिकडची मावशी, त्या बादशाची मावशी, हे
ठीक आहे झालं काय म्हणजे माय आहे. माया छोटीच्या असताना थोडं पाणी नव्हतं, पाचशे
साडी केली तर लगेच देवाला करून टाकली.
तिकडं आई
आता आणलं काहीच नाही आम्ही. आता विचार.
इकडे जायसाठी. बरं, आता नंतर येऊ आपण. अचानक झालं बघून असं कसं रे, अचानक फोन लावला तू?
ये ग बेटा.
हो, ठेव.
आम्ही निघाल्यावर तू आलास. होय रे, आम्ही निघाल्यावर तू आलास.
हा, बेच के दुकान आहे की?
इकडे तिकडे पळाले, परेशान.
शाली नाही, काही नाही, काही खजेरी नाही. मला काही देऊ नको आधी.
नाही नाही, पुन्हा पुन्हा येतो ना.
पोरगा आला ना? पोरगा आला ना?
पोरगा आल्यावर तू पहिले घेऊन.
माझ्या बापूला पोरग होऊ दे.
Pradnyesh.
शिया देतोस राहते. तुझा स्वभाव कसा आहे तांबीस.
पहिला दिवस तसाच झाले.
Pradnyesh कुठे गेला?
ते इकडं समोर ये बेटा.
लावलं.
ते
हा मोठा वडा.
हा ओके, दिसना गेलेले डोळ्यात जाईल.
बरं आहे. हे आलं, मुलगी आली.
चला ते माय वाट बघून कंटाळले सगळे.
मुलगी आली, मुलगी.
होय रे.
काय नाव आहे मुलगी तुझं?
पल्लवी.
नाही.
पद्मनी.
सई.
पद्मनी.
पद्मनी.
साई काय ते? दही.
दही.
दही दही.
साई साई.
दही दही.
कसं राहील
यालाच म्हणतात आशीर्वाद.
नमस्कार कर बाई. कर पाया पड.
हे सगळं डोकं टेकून पाया पडा.
डोकं टेकव.
तुझी मुलगी काय आणणार आहे?
इकडं आहे का ताई? हा घे.
ते आशीर्वाद घे.
हो.
किती पदर थोडं. पदर छोटी घेते आधी.
नाही, ते नाही, ते फिल्म मेकर आहे.
हा.
ते तसं ओढू नको की. असं कसं घ्यावं?
घ्या साहेब घ्या.
ए इकडे देऊ.
कुठे गेले तू?
चला चला, लेकराला आहे ना ते, आहे आहे.
कुठे गेले?
ए देवेश, प्रज्ञेश इकडे या.
नाही, ते संपले आता बस.
एक देऊ किती प्रत्येक काय झालं?
हो सगळे.
आम्हाला प्यावा.
हा, ते साईड कशात तरी होतं.
चला चला घ्या. गोपी म्हणजे प्रसाद झाला.
हो.
ए उठा, चला जायचे, चला.
हो, येत आहे.
येतात येतात. गमाय घे.
50 रुपये दिसत आहे.
हा. दंड
कोण?
काय गमाय.
हो.
इकडे तिकडे घ्या आता एकदा. पप्प्या.
ए गाडी तर इथे लावली समोर.
गाडी कुठं आहे?
ये ना पुढे येता मग दंड.
नाही नाही, कुठं आहे? इथं समोर आहे रोडला. चल छोटी चल.
छोटी बाई राहिली पप्प्या घ्यायची.
थांब थांब.
हो
येत आहे.
इकडे आहे आई आहे.
हो तिनं तुझा कॅमेरा बघली पळून चालली आहे.
चला. काय?
कॅमेरा बघली की पळून चालली.
नाही रे, करू दिली फोटो दाखला ना खुश झाली.
नाही नाही. नात्याने आहे ती आमच्या आईची गुरु आई, परंतु आमच्या सख्ख्या आजीप्रमाणे तिने आमच्यावर अद्यापही प्रेम केले आणि प्रेम करतेच आहे. तिचे प्रेमाची शिदोरी घेऊन आम्ही निघालो तिथून आणि आता पोहोचलो आहोत माझ्या आजोळी, म्हणजे माझ्या आजोबांच्या घरी.
हे आपला वाडा आहे प्रभू.
ए, आजोबाचं घर नाही बरं.
दीदी,
आईचं माहेर आहे.
चल.
आपला वाडा आला.
हा चल.
इतक्या जोरात आहे आपला वाडा.
आले समोर गेले.
तिकडून आले.
नाही, हे दोघ जण.
नाही, पोरं म्हणे मोठी. ते गेले.
आपल्या वाड्यात टीव्ही पण आहे.
हा.
छोटीच होता, छोटी आली की.
हा.
हे बघ कृष्णाचा हे पूर्ण खड्डा आहे. इथे स्लाइड बनवणार आहे. इथे स्लाइड बनवणार आहे.
साईड नाही, इथं हे बनवतात.
काय टाकी?
देवेश, चल ना मध्ये.
मला सुसू आली.
चल.
करू का इथं?
नाही रे बाबा.
हे कोणाच्या छाती?
हा, हो, ते खड्डा नाही. करा वर तिकडं.
जुना टाईपचं टाईल्स टाक.
हे थांबा.
आपण इथं
हा, कोणते दादा?
चल, आपलं जुनं घर बघायचं मला. आपलं जुनं
जुनं घर हेच आहे.
सगळ्यात जुनं घर ते आहे.
हे बघ, इकडं बाथरूम आहे.
हा, मी आलतो ना मी इथे. हे आपलं जुनं घर आहे.
हा.
इथे एक आलतो मी सुरू करायला.
आला होता ना?
आणि तिथं ते ना असं नदीसारखं आहे. दोन दोन आहेत ना. दोन दोन. हे काय?
चला.
आपल्याकडे दोन दोन घर आहेत.
घरात अजून घर आहे की, चल दाखव, चल.
चल ना मागे.
चल चल ना.
वरती जायचं, वरती आपलं जुनं घर आहे.
हे बघ किचन.
हे आपलं किचन आहे.
हा.
मग ते मागच्या वाड्याचा कोणाला कृष्ण?
हो, दाखवते ना, चल ना.
इथं स्विमिंग पूल साप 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 साप.
हे काही नसते रे. किती छोटं किचन आणि किती स्वच्छ आहे ग बाई, किती स्वच्छ आहे भांडे.
पाणी.
दंडवत करते. इथे आतमध्ये देव मांडलेले आहेत आणि ही आपली न संपणारी लांब वसरी. लहानपणीच्या खूप आठवणी या वाड्याशी आहेत. दिवाळीमध्ये आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आम्ही 2-2 महिने इथे राहायचं आणि खूप खूप मज्जा यायची. लपनाछपणीसाठी तर इतकी जागा होती की आम्ही एक एक तास सापडायचं नाही. हे सगळ्या माझ्या आठवणी आज उजळल्या आणि मी Pradneshला आणि देवेशला आज इथे आमचं दाखवण्यासाठी वाडा आणलाय आणि त्यांना पण मज्जा येत आहे. इकडून तिकडे सारखे फिरत आहेत, परंतु वाडा काही संपत नाही आहे आणि खेळण्यासाठी तर भरपूर जागा आहे मुलांना इथे.
सापाच्या कामात आहे.
साप असतील इथं. म्हणजे इथे आहे जुनं घर आहे.
हे सिटी मधलं असं असतं तरी.
देवेश, हा मग फुलंच मस्त आहेत. चला. हा, चल. हो, दाखवलं दाखवलं.
दाखवलं, इथंच आहे. ना, ना, वाघ फुटला का?
हा, काय खात? हा, काय खाल्लंय ते पसारा केलाय नुसता. चला.
खतरनाक आहे.